हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? चाललं आहे आम्ही आत्ता बरं, आमचे नेहमीचे रुटीन चालू. नाही बाळा थांब, आज काय पाऊस नाही बघा आमच्याकडं. गप ना, शांत होऊ नको, उठरो नको, खाली चेन वगैरे आहे, गप ना. चालले आता बघा संभवला शाळेत सोडायला, ठीक आहे नाही प्रणवी? हाय कर बाळा, हाय कर, तू हाय कर. हाय बघा कशी करते. हाय हाय, चला म्हणा, चला फिरायला, चला फिरायला, फिरायला चला. हो आम्ही चाललो फिरायला, आमची आम्ही दररोज दररोज जातो फिरायला, आहे की नाही? तुम्ही पण चला सगळ्यांनी फिरायला आमच्याबरोबर. बारा वीसची शाळा असते. आता चालले बघा. नदी बघा, नदी, नदीला पाणी खूप कमी आले आणि ऊन पडलंय आज बघा, आज ऊन पडलंय इकडं. आज पाऊस नाही, कालपासून ऊनच आहे, पाऊस नाही अजून. चला चालले आता, समोरला घेते इथून आणि मग पुढे जायचं शाळेत. चला तर बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांनी तुमची, मुलांची. भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. Okay bye.